बदनामीचा कट शिजला, तो पुतळा काढावा यासाठी जी भूमिका घेतली महाराष्ट्रामध्ये ती संभाजी ब्रिगेड आणि बामसेफनी घेतली. त्यावेळेस आपल्याला जनाधार नव्हता, पण तशा काळात देखील आमच्या पाठीशी उभे राहिले माननीय रवींद्रांना, माननीय दीपक भाऊ या ठिकाणी नाही पण दीपक भाऊ मानकर होते आणि विशेषतः या ठिकाणी अरविंद भाऊ आहेत, त्यांनी त्यांचं राजकीय शक्तीपणाला लावले. आपण राजकारणात यशस्वी होऊ किंवा अयशस्वी त्याचा विचार न करता तो पुण्यातल्या विशेषतः लाल महालातला पुतळा हटवण्यासाठी जी भूमिका घेतली ते अरविंद भाऊ या ठिकाणी आहेत. पण या सगळ्यांना प्रबोधित करण्याचं मोठं काम कोणी केलं तर प्रवीण दादांनी केलं. आपल्यातले अनेक प्रस्तावित नऊ सरांचे आमदार सुद्धा त्या काळामध्ये ह्या सनातनी विचारधारेचे वाहक होते. या विचारधारेचे वाहक फक्त सनातनीच असतात असं नव्हे, आपल्यातले सुद्धा वाहक होते. त्यांची डोकं ठिकाणं राहण्याचं काम प्रवीण दादांनी केलं. ते स्वतः व्यक्तिगत लोकांशी भेटायचे, सगळ्यांना समजावून सांगायचे, पक्षाच्या पलीकडे जाऊन त्यांनी काम केलं. पुरंदरेला महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला सरकारने, अनेकांनी विरोध केला. मला या ठिकाणी थोडंसं बोलायचंय. ज्या ज्यावेळेस आपण सगळेजण भाजपच्या विरुद्ध बोलतो, अहो ते त्यांच्या आयडिओलॉजी प्रामाणिक आहे, त्यांची जी सनातनी विचारधारा आहे त्यांच्याशी ती प्रामाणिक आहे. तुम्ही प्रामाणिक आहात का? अहो ज्या वेळेस सत्ता होती त्यांनी पुरंदरला महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला. तुमची सत्ता आल्यावर तुम्हाला डॉक्टर आ.ह.साळुंके सर का आठवत नाही? तो तुम्हाला डॉक्टर जयसिंगराव पवार का आठवत नाही? तुम्हाला शरद पाटील का आठवत नाही? त्यांना जो माज आलेला आहे ना, मी तर म्हणेन यांचा निषेध केलाच पाहिजे. हे आपल्याला जे गृहीत धरतात त्यांचा सुद्धा निषेध पहिल्यांदा केला पाहिजे. गेली पंचवीस तीस वर्षापासून जीव धोक्यात घालून माणसं या ठिकाणी काम करतात. किती जणांची वाट पाहणार आहात तुम्ही?